राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
कोरेगावकर हायस्कूलच्या इमारतीचे नूतनीकरण सुरू. 1990 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा शाळेच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रेरणादायी उपक्रम. शाळेच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी प्रत्येक माजी विद्यार्थ्यांचे स्नेहबंध दृढ करणाऱ्या या ओळी. खरं तर प्रत्येकास शाळेच्या ऋणातून मुक्त व्हावेसं वाटत असतं. वर्गातील कडूगोड आठवणी, खोड्या तसेच मित्रमैत्रिणींसोबत घालवलेला वेळ, अभ्यासासाठी शिक्षकांचा तगादा, खाल्लेला मार आज मोठेपणी सगळ्यांनाच आठवतो. आता मोठं झाल्यानंतर या गोष्टींसाठी पावलं पुन्हा शाळेकडे वळतात. नेमक्या याच भावनेतून सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचालित कोरगावकर हायस्कूलमधील 1990च्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी शाळेच्या ऋणातून अंशतः मुक्त होण्याचा दृष्टिकोनातून इमारतीची डागडूज, रंगकाम या माध्यमातून इमारत नूतनीकरणाचा विडा उचलला आहे. या बॅचमधील विद्यार्थी मारुती माने, राजेंद्र बनसोडे, प्रमोद मोरे, विजय पवार, महेश सपाटे, अरुण जाधव, बाळासाहेब निर्मळे, सचिन शेट्टे, अनिल पन्हाळकर, सचिन मोरे, सीमा पाटील, तमन्ना शेख, अमर गडकरी, लखन उर्फ आसिफ मुजावर, राजू कुरणे आदी विद्यार्थ्यांनी शाळेचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्याशी आंतरक्रिया साधून त्याचे नियोजन केलं आणि यासाठी शालेय पातळीवर बैठका होऊन अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कामास सुरुवात झाली. संस्थेचे संजीवभाई परीख, उपाध्यक्ष जीनरत्न रोटे, महेश सपाटे, सचिन मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यशुभारंभ करण्यात आला. तत्पूर्वी झालेल्या कार्यक्रमामध्ये स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी केलं. आपल्या प्रास्ताविकात अशा विद्यार्थ्यांच्या संस्थेला आणि शाळेला अभिमान वाटत असून अन्य बॅचमधील विद्यार्थ्यांनी शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त एकत्र यावे असे आवाहन केले. सामाजिक कार्यकर्ते आणि माजी विद्यार्थी मारुती माने यांचा सत्कार कार्याध्यक्ष पल्लवी कोरेगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. उपाध्यक्ष जीनरत्न रोटे आणि खजानीस संजीवभाई पारेख, वसंत पाठक, भरत अलगौडर यांचा सत्कार मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर यांनी आंतरभारती ही संस्था नसून कुटुंब आहे असं सांगून संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. तृप्ती रावराणे यांनी सूत्रसंचालन तर प्रसाद रळेकर यांनी आभार मानले. यावेळेस बहुसंख्य माजी विद्यार्थी तसेच शिक्षक उपस्थित होते. अध्यक्षा सुचेता कोरगावकर यांनी माजी विद्यार्थ्यांप्रती आदर व्यक्त केला आणि उपक्रमास शुभेच्छा दिल्या. प्रति.